गुरुवारी आमच्या शाळेमध्ये कोणाचा तरी बर्थडे होता आणि त्यांना चॉकलेट वाटलं होतं. मुंबईच्या पण मी सांगेल, पण ते नंतर, पण मी पहिले स्टार्टिंगपासून असे तुम्हाला खूप सारे असे इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत माझ्या. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज माझासुद्धा उपवास आहे, तर आज मी पूजा वगैरे करणार आहे. तर त्याच्यासाठी सगळं आहे ते मंदिरातलं काढलेलं आहे, देव वगैरे सगळ्यांना मस्त असं साफ वगैरे करून मग पूजा मांडेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आता बघा, मी सकाळचीच पूजा मांडणार आहे. खरं तर मी दरवर्षी आहे ते संध्याकाळची ऑफिसवरून आल्यानंतर वगैरे पूजा मांडते. तर आता मी घरीच आहे, सो बोलली की सकाळचीच पूजा मांडूया असं. तर सर्वात अगोदर आपण देवांना हे करूया, जेणेकरून सगळं साईडला काढून मग आहेत ते बत्ती वगैरे मी साफ करेन. आणि तुम्हाला मी खरी गोष्ट सांगते बघा, हा जो उपवास आहे ना तो मी चौथीला असल्यापासून करते. म्हणजे मी खूप लहान होते, चौथीला मी इकडे मुंबईला आले आणि त्याच्या अगोदर तिसरीपर्यंत तर मी गावीच शिकले. तर मम्मी करायची आणि मग मुंबईला आल्यानंतर गावी कसं कोण ना कोणतरी आजी वगैरे अशी मांडायची, मम्मी मम्मी मांडायची नाही त्यावेळेस. तर मग इकडे आल्यानंतर कसं व्हायचं की मम्मी उपवास करायला चालू तर मी बोलली लहान असते वेळेस की हां उपवास म्हणजे खायला काय काय भेटतं वगैरे असं. तर चौथीला असल्यापासून हा उपवास मी चालू केला होता. आणि पहिल्या गुरुवारी की सेकंड गुरुवारी आमच्या शाळेमध्ये कोणाचा तरी बर्थडे होता आणि त्यांना चॉकलेट वाटले होते आणि मी चॉकलेट खाल्लं. आणि त्याच्यानंतर मला पूजा बोलली, अरे तुझा तर उपवास होता ना. मी बोलले असं चॉकलेट आहे दुधाचं असतं, देव माफ करतो. त्यावेळेस लहान होती ना, असं एवढं काही समजतसुद्धा नव्हतं. पण त्यावेळेसपासून उपवास करते मी आणि त्याच्यानंतर घटसुद्धा मांडायला लागले तेव्हापासून, अगदी लहान असल्यापासून. त्यामुळे अशी सवय झालेली आहे सगळ्या गोष्टींची. आणि मी असा विचार करते की काहीतरी नवीन चालू करायचं यूट्यूब चॅनलवरती, कारण की मी कंटिन्यू राहत नाही आणि काहीतरी मला वाटतं चॅलेंज घेतल्याशिवाय मी कंटिन्यू राहणार नाही. त्यामुळे मी असा विचार केलेला आहे की कोणाकोणाला ही आयडिया आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. की म्हणजे लहानपणीच्या ज्या मेमरीज आहेत त्या मी शेअर करायच्या. म्हणजे खूप काही गोष्टी आहेत ज्या घडलेल्या आहेत आणि खूप अशा म्हणजे अलग अलग हे आहेत, मोमेंट आहेत. सो मला असं वाटतं आहे की तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्हाला कसं वाटतं आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ऐकायला आवडेल का की माझ्या काही किस्से आहेत, खूप सारे किस्से आहेत जे लहानपणीचेच आहेत, म्हणजे गावी असलेल्याचे, इकडे मुंबईचे नाही, मुंबईचे आहेत ते मला खूप सारे आठवतात. मुंबईचे पण मी सांगेल, पण ते नंतर. पण मी पहिले स्टार्टिंगपासून असे तुम्हाला खूप सारे असे इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत माझ्या, त्यामुळे तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला आवडेल की नाही ते कमेंट करून मला नक्की सांगा, जेणेकरून म्हणजे मी प्रिपेअर करेल की बाबा करायचंच आहे की नाही असं ते. सो पटकन कमेंट करा.
आता बघा मी किचनमध्ये आहे आणि वात लावत होते दिव्यामध्ये आणि लक्कीला मी आवाज देते आणि बाहेर ना मी फळं वगैरे काढून ठेवलेले आहेत पूजेसाठी. आणि लक्कीची रिॲक्शन बघा, मी त्याला आतमध्ये बोलवते, लक्कू दर दर हे घे वगैरे. लक्कू हल म्हणजे आलाच नाही आहे. नाहीतर दरवेळेस असं असतं की त्याला फक्त आवाज दिला ना की लक्की ये तर तो लगेच येतो. तर आता तो काहीतरी करत असणार आहे, फळांसोबत बसला तरी असणार आहे किंवा तो फळांच्या इथे असं टोकून बसला असेल. तुम्हाला दाखवते बघा. लक्कू आतमध्ये बोलवलं होतं ना मी, हां तिथे का बसलाय? तुला देणार आहे कोण फळं खायला देणार आहे? हे फळं देणार आहे कोण खायला? हां इथे बसला रे येऊन, काय रे आतमध्ये बोलवत होती ना मी. ती किती वेट केल्यास तरी तुला फळं फळं खायला नाही मिळणार आहेत, ती पूजेसाठी फळं आहेत, समजला? हात नाही लावायचं त्याला अजिबात, समजलं काय? मी आतमध्ये काम करते. आता बघा शांत बसून, आता तो तिथेच बसून राहील खूप टाईम. आता बोलवलं तरी येणार नाही, वेट करेल की हे मला देईल खायला कोणतरी तेव्हा मी खाणार वगैरे असं, त्याला काही मिळणार नाही आहे. आता बघा सगळं सामान आहे ते घेतलेलं आहे घट मांडण्यासाठी आणि आता इथे घट मांडणार आहे. आणि लोक बघा इथेच बसलाय कसं.
असं बोललं जातं की हे व्रत केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभते. मी तर माझ्या घरात चढ उतार हे खूप पाहिले आहे, त्यामुळे या गोष्टींवरती माझा फार विश्वास आहे आणि या व्रतावर सुद्धा. तुमचं काय मत आहे हे मला नक्की कळवा बरं.
पूजा आहे ते पूर्ण मांडून झालेली आहे आणि पूजासुद्धा केले. आणि लकू बघा सगळं केळींची रक्षा करत बसलेला आहे लकू आमचा.
जेवण बनवताना व्हिडिओ नाही काढता आली तरीसुद्धा मी आज काय काय पदार्थ बनवलेले आहेत ते बघा.
आता बघा उपवास वगैरे सोडलेला आहे आणि आता जेवण वगैरे खाऊन मस्त पोट भरून खाल्लेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी आज बनवल्या होत्या खाण्यासाठी उपवास असल्यामुळे आणि मस्त आता बसले. आणि उद्या सकाळी आहे ते घट काढेल वगैरे. तर thank you so much video पूर्ण बघितला. तुला बाय, लव you guys, भेटू नंतर बघ. टाटा.